Daryapur तालुक्यातील विदर्भ पटवारी संघाच्या वतीने दर्यापूर तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. अमरावती विभागातील इतर सर्व जिल्ह्यांमध्ये तलाठी संवर्गातून मंडळ अधिकारी पदोन्नती देण्यात आल्या, मात्र अमरावती जिल्ह्यात अजून पदोन्नती प्रक्रिया प्रलंबित आहे. शासनाकडून पटवारी वर्गांना देण्यात आलेले लॅपटॉप निकृष्ट दर्जाचे देण्यात आल्याने काम करण्यास मोठी अडचण निर्माण झाली आहे. लॅपटॉप सुधारित चांगल्या प्रकारचे देण्यात यावे या इतर आर्थिक व सेवाविषयक महत्त्वपूर्ण मागण्या घेऊन गुरुवारी विदर्भ पटवारी संघाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा विदर्भ पटवारी महासंघातर्फे देण्यात आला. या आंदोलनात शहरासह तालुक्यातील पटवारी वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रविकांत भटकर, महेश डोरले, गजानन पांडे, अरुण तायडे, शरद दयालकर, नंदू जावरकर, सौरभ वानखडे, अतुल दाडू, भारत महाजन, विजय वाघमारे, विश्वनाथ गोंडाने, कल्पना कासारकर, रश्मी इंगळे, स्वाती पांडे, रीना डिके, सुषमा बाभळीकर, नमिता बायस्कार व विदर्भ पटवारी संघाचे इतर सदस्य उपस्थित होते.
विदर्भ पटवारी संघ नागपूर उपविभाग शाखा दर्यापूर. आमचे आज अ, दिनांक एकोणीस सब ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी आपलं एक दिवसीय धरणे आंदोलन आपण ठेवलेलं आहे. आपले मुद्दे हे आंदोलनाचे टप्पे आपण त्यांना निवेदनात मांडलेले आहेत व त्यानुसार आपले आंदोलनाचे मुद्दे आहेत. ठळक मुद्दे हे आहेत की तलाठी ते म मंडळ अधिकारी पदोन्नती करण्याबाबतचा विषय आहे, जो आपला खूप या डी बी सीची मीटिंग जी आहे ती त्यांनी केलेली नसल्यामुळे ते सिनियरिटी आम्हाला जा आमची जाणार आहे. त्यामुळे तलाठी व मंडळ अधिकारी यांच्या क्षमतेने सॉफ्टवेअर असलेले लॅपटॉप स्कॅनरचे प्रिंटर पुरवण्याबाबतचा विषय आहे. त्यानंतर प्रलंबित चौकशा ज्या आमच्या चालू आहेत त्याच्यावरही निकाल आपल्याला भेटलेले नाही आहेत. तलाठींचे सेवा पुस्तके अद्ययावत दुय्यम प्रतीमध्ये मिळण्याबाबत व त्यांचे जे काही सेवा पुस्तकांचे.
गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, Daryapur.